राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. किळसवाणी प्रकार घडलेला आहे आपल्या मुंबईमध्ये. ॲक्च्युली मला काही कळत नाहीये किंवा हे सगळं आत्ता ह्या क्षणाला एवढ्या सगळ्या गोष्टी बाहेर काय येत आहेत किंवा हे ॲक्च्युअलमध्ये सगळं घडतंय आणि आपल्या मीडियाचं म्हणा किंवा आपल्या तुमच्या आमच्याचं लक्ष ह्या गोष्टींकडे नव्हतं आणि आता आपल्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष असल्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी बाहेर आलेल्या कळत आहेत. शिवडीमधून धक्कादायक बातमी समोर येते का पाच वर्षाच्या चिमुरडीवरती शेजाऱ्यानेच अत्याचार केलेला आहे, लैंगिक अत्याचार केलेला आहे. चिमुरडी बाहेर खेळत होती आणि दोन चार दिवसापूर्वीची बातमी, चिमुरडी बाहेर खेळत होती लहान मुलगी, तिला आपल्या घरामध्ये खेळण्याच्या बहाण्याने तो घेऊन गेला. वयस्कर मा वयस्क म्हणजे आहे मिडल एजमधला माणूस आहे आणि खेळायला घेऊन गेल्यानंतर त्यांनी तिच्यासोबत लैंगिक अत्याचार केले, तिच्यावरती बलात्कार केलेला आहे. आणि ही बातमी ज्या वेळेला ती मुलगी रडायला लागली, घरी आल्यानंतर रडत होती, त्यावेळेला तिच्या आईला कळली आणि आता shivadi पोलीस स्टेशनमध्ये त्या व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करून shivadi पोलिसांनी त्या माणसाला अटक देखील केलेली आहे. मला एक समजत नाही, एवढा क्रूर आणि एवढी किळस प्रकार हे सगळे आत्ता बाहेर काय येत आहेत का? पोलिसांचा खरंच दबाव कमी झाला आहे किंवा भीती कमी झाली कायद्याची, का आपलं त्याच्याकडे लक्ष याच्या अगोदर नव्हतं आणि आत्ता आपल्याकडं आपलं सोशल मीडिया असल्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी कळायला लागलेल्या आहेत. कमेंट करून नक्की सांगा अशा आरोपीला, अशा नराधमाला कुठली शिक्षा मिळाली पाहिजे, कारण विषय हा एका लहान पाच वर्षाच्या मुलीचा आहे. ह्याच्यामध्ये जात धर्मीचा त्या आरोपीचं पूर्णपणे आपल्याला नाव माहिती नाही, परंतु कुठल्याही समाजाचा धर्माचा आरोपी असेल त्याला काय शिक्षा देते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.